नमस्कार फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला एक प्रयोग दाखवणार आहे. प्रयोग तुम्हाला शिकण्यालायक आहे, एक घरगुती उपयोगासाठी आहे, तुम्हाला कामात पडू शकते. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन ग्लास घ्यायचे आहे प्लास्टिकचे, सॉरी कागदाचे. हे बघा, मी घेतले आहे आणि एका एका ग्लासाला असं मधातून अशी कापून टाकायचं आहे. आता याला काय करायचं आहे आपल्याला, फेविक्विकनं आता याला हे करायचं आहे, गम ना याला लावायचं आहे. गम लावली आहे. आता आता हे मी तिथे आता याला चिपकवलं चिपकवलं चिपकवल्यानंतर छान चिपकवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता आपला ग्लास चिपकवून झाला. आणि हे होल का पाडलं असेल तुम्हाला विचार आला तर हे होल अजूनही मी असं का केलं, हे आता आपली चीज बनवून तयार आहे. आणि हे काय बनलं, हे बनलं आहे गुल्लक, गुल्लक पिगी पॅन. तर आता आपला पिगी पॅन बनवून रेडी आहे. आता आपण हे पैसे टाकून पाहू. हे बघा, मी हा कॉईन घेतला आहे. आता मी याच्यात टाकते, गेला कॉईन. असेच आपल्याला दररोज आपल्याला सेविंग करायची आहे. आपल्याला सेविंग करणं खूप गरजेचं आहे आणि आपल्याला सेविंग दररोज करायला, म्हणजे सेविंग दररोज करा, सेविंग करा. नमस्कार.